नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, समाजवादी पक्षाचे म्हणजे अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षाचे नेते, मुख्य प्रवक्ते राजकुमार भाटी, तर त्यांनी असं म्हटलं की मी देवळात जात नाही, ह्याचं कारण मी देव मानत नाही, देवाचं अस्तित्वच मानत नाही, मी देवळात जाऊ कशाला? मग त्यांनी पुढं खूप काही विधानं केलेली आहेत. अर्थात देव मानणं न मानणं हा विषय वेगळा आला, ठीक आहे. आस्तिकांची परंपरा वेगळी, नास्तिकांची परंपरा वेगळी, आणि ती आहे. आपल्या देशाला, संस्कृतीला नास्तिकांची परंपरा मोठी आहे ऋषी चार्वाकांपासून. त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. लाखो करोडो लोक हे ईश्वराला न मानणारे असतात, अस्तित्व न मानणारे असतात. मुळामध्ये ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज हे देखील यांनी, संत ज्ञानेश्वर आणि जगद्गुरू तुकोबाराय म्हणजे तुकाराम महाराज यांनी देखील त्यांच्या एकाही अभंगामध्ये किंवा कोणत्याही त्यांच्या लिखाणामध्ये मी ईश्वर पाहिला आहे किंवा ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल त्यांनी <clears throat> वाच्यता केलेली नाही. त्यांनी कुठेही असं म्हटलेलं नाही की आम्हाला ईश्वर भेटला, आमच्याशी बोलला, आम्ही त्याला पाहिली, म्हणजे सगुण साकार रूपात पाहिला आहे, अशाबद्दल कुठेही म्हटलेलं नाही. उलट तुकारामाने असं म्हटलेले आहे, तुकारामाने असं म्हणालेलं आहे की देवदानवा नरे निर्मिले, की देव दानवांना माणसानेच निर्माण केलं, माणसाने निर्माण केलं. देव कुठं असतो? देव आपल्या हृदयात असतो. देव आपल्या हृदयात असतो. प्रत्यक्ष देव पाहायचा कोणी पुरावा दिलेला आहे का? मग देवा निर्माण कुणी केलं? तर प्रत्येक गोष्टी निर्माता असतो, कुणी ती निर्माण केल्याशिवाय काही होत नाही. मग त्यानं देवा निर्माण करण्याला कुणी निर्माण केलं? त्यामुळे ह्याचा शोध, ह्याला उत्तर काही सापडणार नाही, ह्या गोष्टीला उत्तर सापडणार नाही. त्यामुळे राजकुमार भाटी जे म्हणाले माझा देवाच्या अस्तित्वावर विश्वास नाही, ते ठीक आहे, त्याच्याबद्दल काही तुम्हाला असण्याचं कारण नाही. आता त्यांचं मत असेल माझ्या अस्तित्वावर विश्वास आहे, ठीक आहे, तेही असू शकतं. आस्तिक नास्तिक याच्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. पण ते म्हणा म्हणून मी देवळात जात नाही. मग ज्ञानेश्वर तुकाराम आणि संत कुणीही असं म्हटलेलं नाही की आम्ही देव पाहिला आहे, प्रत्यक्ष देव आहे, असं कुणीही म्हटलेलं नाही. तर देखील ते मंदिरात का जात होते, ते पंढरपूरला का जात होते? तेव्हा काही नास्तिक मंडळीही अस्तित्व मानत नाहीत पण देवळात जातात ते. <clears throat> याचं कारण आहे की मंदिरामध्ये तुम्ही जेव्हा जाता त्यावेळी एक तर तिथलं वातावरण तुम्ही प्रभावित होता आणि तुमचं अंतःकरण एकदम निर्मळ होतो. त्या अंतःकरणात कुठली भावना राहत नाही, वासना राहत नाही. असं वासनारहित भावनारहित ते अंतःकरण निर्माण तुमचं होतं, मन निर्मळ होतं. मग कोणाविषयी लोभ, राग, मत्सर, द्वेष, तिरस्कार ह्या सगळ्या भावनांचे लोप पावतात त्या वातावरणाने. लोप पावाव्यात, खरं तर पावल्या पाहिजेत, लोप पावल्या पाहिजेत. आणि मनुष्य तिथं काय होतो तर एकाग्र होतो.
आणि ती मूर्ती जी आहे ती मूर्ती आता कोणीतरी बनवलेलीच आहे, ते बरोबरच आहे. मूर्तिकार मूर्ती बनवतो, त्याला आपण देव म्हणतो, परंतु आपली अशी श्रद्धा असते त्या मूर्तीत देव आहे. मग आपण त्या मूर्तीपुढे नतमस्तक होतो, मान आपण तिथे लववतो, विनम्र होतो. हा विनम्रपणा आहे हा फार मोठा आहे, त्याची आयुष्यात गरज असते. ही सगळी मोठी माणसं म्हणजे खऱ्या अर्थाने मोठी माणसं <clears throat> ही विनम्रच असतात, विनयशील असतात, म्हणून त्यांच्या आपण सगळे प्रेमात पडतो. <clears throat> त्यांचा खोटा विनय नसतो, खोटा तो अभिनय नसतो तो, ते खरंच विनयशील असतात. मग मंदिरात गेल्यावर मुख्यतः मूर्तीपुढे मनुष्य जेव्हा हात जोडतो, आपलं मस्तक जेव्हा तो झुकवतो, वाकवतो, तेव्हा त्या मूर्तीपुढे तो विनम्र होतो. म्हणजे आपल्याला विनम्र होण्याची सवय लागते. आणि कुणासमोर तुम्ही लीन झालं पाहिजे, कुणासमोर तरी तुम्ही लीन झालं पाहिजे, कुणाचा तुम्हाला धाक असला पाहिजे, कुणासमोर तुम्ही मोकळेपणाने बोललं पाहिजे. मग ते मनातल्या मनात का असेल ना, तुम्ही कुणापासून चालणार नाही. तुमच्या चुकीची, तुमच्या अपराधाची, तुमच्या पापाची तुमची कबूल दिली पाहिजे, असत्याची कबूल दिली पाहिजे, तरच तुमची पुढे प्रगती होणार आहे. आणि विनम्र झालं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी असतील त्या मूर्तीवर तुम्ही जेव्हा वागता तुम्ही विनम्र होता. आता त्याच्यासमोर आपण जो लोटांगण घालतो, साष्टांग दंडवत, तेव्हाही एक प्रकारचा व्यायाम होतो. असं म्हणजे वैज्ञानिक उत्तरेचं आपण व्यायाम वगैरे होतो, आरोग्यदृष्ट्या बोललो तर हा भाग वेगळा झाला. पण व्यायामाचा भाग आपण तो शारीरिक व्यायामाचा भाग इथं विषय आपण वेगळा घेऊ. परंतु मुख्य काय होतो तर मन निरोगी होतो, मन निर्मळ होतो. त्या शारीरिक निरोगी ह्याच्याबद्दल आरोग्याबरोबरच मनाचं आरोग्य महत्त्वाचं आहे. त्या मंदिरात गेल्यामुळे किंवा ईश्वरा तेव्हा त्या मूर्तीपुढे वाकल्याने, नतमस्तक झाल्याने आपलं मन निर्मळ होतं, मन निरोगी होतं, अंतःकरण निर्मळ होतं. आणि मनुष्य मनातल्या मनात का ना तिथं सांगत असतो मूर्तीला त्या की माझ्याकडनं अमुक चूक झालेली आहे, अमुक झालेलं आहे, तमुक झालेलं आहे. म्हणजे गुन्ह्यांची कबुली का होईना मनुष्य कुठेतरी देतो. त्यामुळे हा एक धाक, ही एक भीती ही माणसाला हवी असते. तेव्हा आस्तिक नास्तित्वाचा प्रश्न नाही आहे. आता जे जात नसतील मंदिरात ते चुकीचे अशाचा भाग नव्हे, <coughs> परंतु केवळ मी नास्तिक आहे म्हणून मंदिरात जात नाही, मूर्तीपुढे नमस्कार करत नाही, वाकत नाही, हा जो भाग आहे हा योग्य नव्हे. की नास्तिक माणसंही मंदिरात जाणारी आहे, त्यांच्या अस्तित्वावर त्यांचं असं म्हणणं आहे की या जगात ईश्वर नावाची गोष्ट नाही, पण तरी ते मूर्तीपुढे का वागतात, विनम्र होतात? तर ह्यासाठी की आम्ही कुणासमोर तरी लीन होणं गरजेचं आहे. आणि ज्यांच्यासमोर लीन होऊ अशी जिवंत व्यक्तिमत्व जी आता आहे, सजीव आपण म्हणू माणसं, अशी थोर माणसं आता कमी राहिलेली आहेत. मग ही मूर्ती आहे, ते मूर्तीलाच आपण जर मानलं तर मग त्या मूर्तीत दोष असणं शक्य नाही आहे, कारण ती सजीव नाही आहे. मग तिच्या पुढे आपण सगळी गुन्ह्यांची कबुली देऊ शकू, अपराधांची कबुली देऊ शकू. आणि मुख्य आपल्या मनामध्ये अंतःकरण निर्मळ होईल आणि आपण विनम्र होऊ. आणि विनम्रता ही विनम्रतेची आपल्याला सवय लागते. त्यामुळे हा विनम्रता माणसाला, मनुष्याला आयुष्यात खूप काही देऊन जातो, प्रगतीची वाट देऊन जातो, प्रगतीचा रस्ता मोकळा करतो. मनुष्य खरं बोलायला शिकतो, गुन्ह्यांची कबुली करायला शिकतो, गुन्ह्यांची कबुली द्यायला शिकतो. परंतु ह्या गोष्टी मानल्या तरच आहे. नाही नुसतं तुम्ही जाल आणि मूर्तीपुढं झुकण्याचं नाटक कराल तर त्याने काही साध्य होणार नाही. तुमच्या आत्म्याची प्रगती, मनाची प्रगती, मनाचं निरोगीपण राहणार नाही, आत्म्याची प्रगती होणार नाही. शेवटी तुम्ही तुमचं अंतःकरण कसं आहे याच्यावर सगळं आहे. जेव्हा मूर्तीपुढे तुम्ही जाता तेव्हा अंतःकरणपूर्वक तुम्ही त्याच्यापुढे नतमस्तक झालं पाहिजे, विनम्र झालं पाहिजे. अंतःकरण एका बाजूला, शरीर एका वाकलंय आणि ती मूर्तीत केवळ देव आहे म्हणून त्याला वागताय तर तुमचं भलं होणारच नाही. तुमचं भलं तुम्हीच करून घेणार आहात, तुमचं मन निर्मळ करून आणि तुम्ही विनम्र होऊन. ती मूर्ती तुमचं भलं करणार नाही आहे. मूर्ती भलं कसं करेल? कारण मूर्ती दगडाची मूर्ती, तिला कोणतरी बनवलेलं आहे, ती काही सजीव आहे का? नाही आहे. निर्जीव पुढे मग निर्जीव मूर्तीपुढे तुम्ही जेव्हा वागताय तेव्हा तुमचं अंतःकरणच निर्मळ असलं पाहिजे. अंतःकरणात विनम्रता असली पाहिजे. ती विनम्रता झुकण्यामुळे प्राप्त होते, वाकल्यामुळे प्राप्त होते आणि त्यांनीच आपला प्रगतीचा रस्ता हा मोकळा होतो. मंडळी, आपल्या यावर काय वाटतं आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.